कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
गडप संघ आनंदाच्या लाटा सुनामी मात्र गडप संघाकडून पाहायला मिळते. परंतु भरत सर, रसिक तुमच्यावर आता मात्र नाराज झालाय. एक जर महत्वाची चढाई केली तर एका चढाईत 5, तर रसिक तुम्हाला पुन्हा एकदा डोक्यावर घेईल, हे विसरून जमणार नाही. खरोखर कासू संघाला आज जे किट पुरस्कृत केलेले आहे, तर सचिन भोईर स्वागत तुमचं, संजय तुकाराम तांडेल, श्रीजा सचिन भोईर. तर होते सामन्याला सुरुवात. नवतरुण कारावीच्या प्रांगणात चढाईसाठी निघालाय कासू संघाचा हा खेळाडू. काय फिरकी मारतोय उरळ संघाचा हा खेळाडू, आपल्या संघाच्या विजयासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय. आता मात्र अंदाज लावा, ग्राउंड नंबर 2 वर कोण विजयी होईल. कठीण जाईल दोन्ही संघांना सुद्धा, कारण एकीकडे आहे हाच तो रायगडचा टायगर संघ नवतरुण कारावी झुंज देतोय कासू संघाला. महेश मोकळ निघालाय चढाईसाठी. महाराष्ट्र पोलीस दलात कार्यरत असलेला असा हा खेळाडू. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण झाले. गडप संघ काय ठेवलाय इकडे बघा, महेश तांबोली यश यश संपा.
तर करत असताना क्षेत्ररक्षण झालंय, कोणी हो क्षेत्ररक्षण केलंय? नवतरुण कारावी मनोज तांडेल या महाबलीला थांबवलं. तुफानी खेळी नवतरुण कारावी विपुल मोकल असेल, नागेश पाटील असेल, संतोष पाटील, सुरेश पाटील, राकेश मोकल आणि चंद्रहास. संघ प्रशिक्षक अनिल तांडेल आपल्याला पाहायला मिळेल. तर बघूया काय घडेल काय बिघडेल, या स्पर्धेचा भाग्य विधाता कोण होईल. राजन तांडेल चढाईसाठी मैदानात. महेश मोकलला क्षेत्ररक्षण होईल का? हा सुद्धा धुमचक्री वादळ आहे हो रायगड जिल्ह्याचा. महेश मोकल जेव्हा महाराष्ट्रामध्ये वर्णी लागली त्यावेळी पायामध्ये वादळ होत ना मित्रांनो, काय म्हणावं या खेळाडूच्या खेळीला. असा राष्ट्रीय खेळाडू जेव्हा महाराष्ट्रात वर्णी लागली तेव्हा धुमाकूळ घातला होता याच खेळाडून. महेश मोकल हे नाव मोठ्या स्तरावर होतं हे विसरू नका. विपुल मोकल अजूनपर्यंत मैदानात आहे. कोपरा रक्षक घणाघाती मुंबई पोलीस. परंतु संतोष पाटील, नागेश पाटील अजूनपर्यंत जिल्हास्तरीय स्पर्धा खेळत असतात. काय ती धमक, काय तो उत्साह, काय ती जिद्द आणि काय ती चिकाटी. आम्ही फक्त ऐकून होतो आणि या खेळाडूची आम्हाला फक्त माहिती होती, कारण ती माहिती मिळवण्यासाठी आम्ही भरपूर मेहनत केली, परंतु आज समोर तुम्हाला पाहिलं खरोखर आम्ही सुद्धा धन्य झालो. चढाईसाठी संतोष पाटील ही रायगडची स्प्रिंग आहे. या रेडरला आता मात्र थांबू शकेल का या चढाई पटूला? अर्थातच कासू संघ. स्टेपिंग बघा, पदलालित्य पहा, कोणाला टिपलाय? एक गुण.
Third raid do or die करो या मरो सिच्युएशन मध्ये. भारत पाटील आपण कमबॅक करताय 8-15 15-8. जर राकेश पाटीलला क्षेत्ररक्षण झालं तर उरण संघ खरोखर तुमचा कमबॅक हा पॉवरफुल सुपरफुल असणार आहे. राजन तांडेल यशस्वी चढाई. निरागस शांतता मैदानावर, थंडीचा वाढता झोत मात्र माघार नाहीये. महेश मोकलला शृंखला पडेल का हो? उभा ठाकलाय मात्र नाही. मध्यरक्षक कोण? विजय पाटील कासू. चमत्कारी केली, पूर्ण दारोमदार आहे म्हणून थांबवली तुझ्यावर. आपल्या संघाचं शिवधनुष्य आपण पेलणार का? काही कंट्रोल आहे हो. कारावी संघाचं विपुल मोकल, एक जबरदस्त कोपरा रक्षक, घणाघाती कोपरा रक्षक पाहायला मिळेल.
हलू नका ना काका.
महाराष्ट्र पोलीस दलात कार्यरत असलेला विपुल मोकल राष्ट्रीय खेळ. हो, आता मात्र संतोष पाटील याची उचल मागणी झाली आहे, क्षेत्ररक्षण झालं. महेंद्र तांडे याच्या जरा मार लागलेला आहे. अरे आपण तुफानातील दिवे आहोत, किती वारा येऊ द्या आम्ही विझणार नाही, किती लागलं तरी आम्ही पुन्हा मैदानात उभा राहू. ही रायगडचं बादल आहे. आणि खरोखर पॅनासिया हॉस्पिटलमध्ये कार्यरत असलेले आमचे संजय तांडे सर, स्वागत सर. बघा बघा, कॉन्टॅक्ट झालाय 10-16 आणि आता हा लोण्याचा बोजा पडणार हे मात्र नक्की. आणि बघा काय घडणार महाबली.
कशाला तू नुसता चल बिचल करतो?
हो हो हो, मात्र एक गुण मिळेल का?
कॅमेरा हलतो रे, दुसरा काय नाही.
आणि मिळालं. ऑल आउट का खतरा मंडराता हुआ. 11-16, 16-11, 5 गुणांची आघाडी आणि सामना यशाकडे वाटचाल करतोय. रसिकांनी टाळ्या वाजवल्यात, आनंदाला पूर, आनंद गगनात मावला. अंतिम सामना दाखल होतोय आणि अशा तऱ्हेने फायनल विसल.
कालबादेवी पंचकृषी गडब हा संघ अंतिम सामना अर्थात महामुकाबला खेळण्यासाठी पात्र ठरतोय. अभिनंदन दोन्ही संघांचं. तर सामना मात्र इकडे चालू आहे 4-4. हृदयाचा काळजाचा थरकाप उडवणारा सामना ग्राउंड नंबर 2 वर आलाय. राकेश पाटील याला खांद्यावर घेतलाय. हा आनंद मित्रांनो पैशाने विकत मिळत नाहीये. हा आनंद आहे आपल्या पाठीराख्यांचा, हा आनंद आहे आपल्या सर्व ग्रामस्थांचा. धन्यवाद. 5-4. रसिकांनी पुन्हा गर्दी आता मात्र केले ग्राउंड नंबर 2 वर. एक हाय व्होल्टेज मुकाबला रसिकांच्या भेटीसाठी आलाय. धन्यवाद भारत पाटील सर, लाजवाब खेळी आपण खेळलेले आहात, आपण बक्षीस पात्र आहात. आता मात्र स्वतःच्या खांद्यावर चढाईची धुरा घेतोय अर्थातच सुरेश पाटील मैदानावर सज्ज झालाय. एक अनुभवी आणि खरोखर मातब्बर खेळाडू, अष्टपैलू खेळाडू चढाई करतोय सुरेश पाटील. हे वादळ सुद्धा थांबणार वादळ नाहीये, हा वाघ आहे वाघ मैदानावर मात्र माघार. त्याला प्रत्युत्तर मनोज तांबोळी याचं. खरोखर लोण्याचा बोजा पडेल का कारावी संघावर? कारण गुणसंख्या पाहिली तर 5-4. मनोज तांबोली यशस्वी झालाय मैदानावर. 2 गुण. आता मात्र कासूवासियांना आनंदाचा पूर आला. महेश मोकल पेटल्यात मशाली, मावळे सज्ज झालाय. तर 7 गड्यांना झुंज द्यायला मैदानी झुंजतो एक गडी विजयी
काय म्हणावं या खेळीला, जबरदस्त खेळी.
संघ महेश मोकल याचा वारू रोखला गेलाय आणि लोण्याचा बोजा पडतोय नवतरुण कारावी संघावर. 1+2. परंतु ज्याच्यावर कर्ज तो खरा मर्द मित्रांनो मैदानात आता पाहायला मिळतोय. बघूया कमबॅक करेल. वेग आलाय मैदानावर, वेग. संतोष पाटील काय धावतोय, सैरा वैरा धावतोय, तुफानी वेग पाल्यात.
कासूची हिंमत उभी आली, मात्र संतोष पाटील वादळाला थांबवलं गेलंय. मध्यंतर झालंय. टाळ्या होत होते या संघासाठी मित्रांनो. रसिकांसाठी आहे. आता रणनीती काय असेल कारावी संघाची? 5-11, 11-5, 6 गुणांचा परिणाम, परंतु मोडून काढेल कारावी संघ, पलटवार करेल. एवढा सहजासहजी कुणाला विजय मिळवून देईल का कारावी संघ? परंतु कासू संघ हीच वेळ आहे स्वतःला सिद्ध करण्याची. आपल्या गावामध्ये आपण सामना खेळतोय, होम ग्राउंडवर खेळतोय. जयत आहे रायफळ गडप संघ आपल्याला झुंज द्यायला, आपल्यासोबत युद्ध खेळण्यासाठी ग्राउंड नंबर 2 वरून संघ येणार आहे. गुणफलक दाखवतोय कासू संघ 11, कारावी संघ 5. या 5 10 व्हायला वेळ लागणार नाही. ज्याची वेळ चांगली त्याचा खेळ चांगला. ही कबड्डी आहे. जेव्हा गावाच्या नावाची जर्सी परिधान करताना गावाचं प्रतिनिधित्व करता हे विसरू नका. ही वेळ कधी कुणाची येईल हे सांगू शकत नाही. रंगलाय सामना, रंगलाल मातीचा, खेळ निरड्या छातीचा आपल्याला पाहायला मिळतोय मैदानात. पण खरोखर सिनियर खेळाडू तुम्ही खूप प्रामाणिक आहात, खूप प्रामाणिक आहात. आम्ही सर्व सामने तुमचे पाहिले. खरोखर खरे रायगडचे मावळे तुम्ही आहात हे आम्हाला माहित आहे. निघालाय महेश मोकल, ज्याला क्षेत्ररक्षण केलं होतं, परंतु हा वादळ आता थांबेल का? हे तोक्ती वादळ आहे कारावीचं, हे महाराष्ट्राचं वादळ आहे. बघा, प्रयत्न असेल, बोनसचा प्रयत्न असेल. लाजवाब खेळ. 11-6. इथे व्यासपीठावर मला सुद्धा जागा राहिली नाही. आता स्पीकरवर उभं राहावं लागतंय की काय? धन्यवाद. घेऊन जातोय पुन्हा एकदा मैदानावर. राजन तांडेल चढाई करतोय मैदानावर. नागेश पाटील आहे. तर वाघाचं काही आणि वाघाची छाती आहे. तलवारीची गरज नाही, डोळ्यातच राग आहे. अहो स्वतःसाठी नसला तरी कबड्डीसाठी जीव आहे. हीच आमच्या कबड्डीची शान आहे. चढाईसाठी सुरेश पाटील कमालीचा संघर्ष करेल,
बाई पब्लिक बसले नाही, ते येते डायरेक्ट लाईव्ह मध्ये, चालेल ना?
मेहनत करेल हा खेळाडू. अनेक मैदानावरचा तारुचा एक्का ठरलाय हाच खेळाडू. बघा पदलाईन ते काय चालू आहे.
नाम मात्र 5 गुणांची अगोदर. आता मात्र रणनीती आखेल कारावी संघ. पाठी राख्याला सुद्धा प्रश्नचिन्ह पडले. खरोखर सुरेश पाटील हा महत्वाचा खेळाडू आहे. हा कोहिनूर हिरा आहे मैदानाचा. खरोखर अनेक मैदान ज्याने गाजवले, परंतु या खेळाडूंनी कधी गर्व केला नाही. बघा सिनियर खेळाडूंनी, नाहीतर आजचे खेळाडू एक चढाई करतील आणि सोशल मीडियावर अशा व्हिडिओ टाकतील की जवळजवळ 10 मैदान गाजवली खरोखर. परंतु या खेळाडूंनी कधीच गर्व केला नाही. निघाला निघाला मनोज तांबोळी हे वादळ बलाढ्य शरीरयष्टीचा, भीमकाय शरीरयष्टीचा उभा टाकला चंद्रहास यशस्वी काय टाळ्यांचा पाऊस पडला. प्रयत्न छान होता. रसिकांनो, पैसा वसूल झाला की नाही? खरोखर पैसा वसूल परफॉर्मन्स. महेश मोकळ आणि राजन तांबे किरण भोईर. काय क्षेत्ररक्षण झालं मैदानावर. बुचकुल्यात पडलाय नवतरुण कारावी संघ. परंतु सुरेश पाटील हे वादळ आहे, हे वादळ संघाला यशाकडे घेऊन जाईल. नागेश पाटील रायगड जिल्ह्याचा चित्त्याची नजर पाहायला मिळेल. विपुल मोकल घणाघाती कोपरारक्षक. बघा काही पाठ दाखवतोय मनोज तांबोळी. निघालाय सुरेश पाटील पुन्हा एकदा मैदानावर. एका चढाईत मल्टिपल गुणसंख्या घेऊन येण्याची दानत या खेळाडूमध्ये आहे. मात्र माथा आणि आता मात्र राजन तांबे. सुपर टॅकलची नामी संधी आहे. कारावी संघ ही संधी सोडून जमणार नाही. 2 गुण मिळू शकताय आणि आपलं संजीवनी देऊ शकताय आपल्या खेळाडूंनी. आणि झालं झालं नाही मात्र सक्सेसफुल. बघा यशा यशा सामने क्षेत्ररक्षण पाण्याखाली जाऊ द्या. सुपर टाकल झाले मैदानावर कारावी संघ. काही विपुल मोकल राजन तांडेलला क्षेत्ररक्षण झालं. आता मात्र संतोष पाटील यांच्यावर पूर्ण दारोमदार कारावी संघाची रेड मशीन. जवळजवळ गुणांचा पाऊस पडला असता मैदानावर. इंच इंच काय असत ते जाणवलंय मैदानावर. जरा कमीचा मार लागलाय. 15-9, 9-15. अजून भरपूर वेळ बाकी आहे, काही घडू शकते मैदानावर. 15-9. अरे पिचकारीच्या बंदुकीने शिकार होत नाही आणि मैदानावर 6 सारखी आघाडी जास्त होत नाही. मोडून काढेल कारावी संघ. धन्यवाद सर. मनोज पाटील जिकरीचे पैलवान गजानन बोरकर सर मैदानाकडे वाटचाल करत असताना एक अरुण पाटणी संघाचा वाहण्या वाघ सर्वांना पूर्ण भरून काय उभा ठाकला. खरोखर कबड्डीचा संघर्ष नाद केला आणि वाया नाही गेला. मात्र हो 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 ऑल आउट करतोय, लोण्याचा बोजा पडतोय. 20-9, 11 गुणांची आघाडी आहे. आता पूर्ण दारोमदार महेश मोकलच्या खांद्यावर आणि संतोष पाटील. आता मल्टिपल गुणांची आवश्यकता आहे. अजून भरपूर वेळ बाकी आहे. होईल पलटवार होईल मैदानावर.
अधिकारी काळजाचा थरकाप उडवलाय. पैसा वसूल झाला या सामन्यानं. संतोष पाटील नाव मात्र ताळ्या होत जाऊ द्या. कारावी संघ तुम्ही कमबॅक करू शकता, प्रयत्न होईल. कासू संघानं काय घणाघाती हल्ली केली आणि खरोखर सामना अधिकारी काय तटस्थ आज आहे ते आणि खेळाडू सुद्धा हे आज सामनाधिकाऱ्यांनी सुद्धा डोळ्यात तेल टाकलेलं आहे. महेश वकर शेवटची 3 मिनिटं का 3 मिनिटं बाकी. ही आघाडी मोडत काढू शकेल महेश वकर. एक आता मात्र मनोज तांबोळी प्रयत्न असेल याला सुटका टाकण्याची, पण मात्र वेळ काळ धोरण मनोज तांबोळी याच्याकडे असणार. गुणांची गरज आहे, अर्थात 11 गुणांची आघाडी. आघाडी मोडून काढण्याचं धाडस आहे. चढाईसाठी आता मात्र धुरा सांभाळेल संतोष पाटील. संजीवनी देईल का आपल्या संघाला? बोनस आणि एक गुण मात्र निश्चित मिळेल. प्रयत्न छान होता, बोनससाठी होता, मात्र एक गुण निश्चितच मिळाला. चढाईसाठी कोण आलाय? महेश पाटील. 21-11. मनोज तांबोळी अंतिम सामना खेळण्यासाठी पात्र ठरतो.
ग्रामस्थ कासू हा आनंद प्रेक्षणीय मित्रांनो, खरोखर रायगडच्या संघाला बघा आनंद आनंद बघा आलेला. कारावी संघ बलाढ्य संघ आहे खरोखर पराभूत करून अंतिम सामना खेळण्यासाठी पात्र ठरला. अर्थातच कासू संघ लाजवाब खेळी मनोज दाखवली. अंतिम सामना ग्राउंड नंबर 2 वर होईल याची सर्वांनी नोंद घ्यायची. त्यावर महिला भगिनी आहेत. चला बघा.